Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खोबऱ्याचा आणि कांद्याचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मस्तपैकी हे पहा आपण खोबरं खिसून घेतलेलं आहे, असं बारीक खिसणीने खिसलेलं आहे. पहा किती मस्त लसण घेतलेला आहे, लाल तिखट, मीठ घेतलेलं आहे आणि हे कांदा आपण चिरून वाळू घातलेला आहे, त्याच्यामधला कांदा घेतलेला आहे. खोबरं आणि कांदा मसाल्यामध्ये जर आपण लसण आणि मीठ टाकलं तर हे मसाला खूप जास्त दिवस टिकतो. शेगडीवरती आपण कढई ठेवलेली आहे. मस्तपैकी आपली शेगडी पण कढई पण गरम झालेली आहे. आता आपण हे खोबरं कांदा भाजून घेऊ. हे पहा कढई मस्तपैकी गरम झालेली आहे. आपण पहिल्यांदा कांदा भाजून घेऊ.
कांदा आपण मस्त भाजून घेऊ.
कांदा भाजायला जास्त काही वेळ लागत नाही, कारण हे आधीच आपण कांदा वाळून घेतलेला आहे. पहा लगेच कसा कांद्याचा कलर बदललेला आहे. जे आपण लसण घेतला होता ते लसण पण टाकून घेऊ याच्यामध्ये. खूप छान आपल्या या कांद्याचा वास येत आहे. आता आपण जे खोबरं घेतलं होतं ते खोबरं टाकून घेऊ खिसून. मस्तपैकी हे खोबरं भाजून घेऊ.
ऐक टाकून घेणं.
हे पहा, असं जर आपण आधीच गडबडीमध्ये आधी मसाला तयार करून ठेवला तर किती जरी गडबड असेल तर भाजीला काहीच वेळ लागत नाही, खूप चटकन आपली भाजी होते. हे पहा, मस्तपैकी आपला हे कांदा आणि खोबरं खोबर खीस खिसून घेतलेला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजला गेलेला आहे. आता आपण शेगडी बंद करून घेऊन हे काढून घेऊ आणि थोडंसं थंड झालं की मग आपण दळून घेऊ. हे काढून घेऊ आता आपण. हे पहा, आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं थंड होऊ देत आणि मग दळून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपण हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकलं की लाल हळदी पावडर, मस्त. हे पहा, एका छोट्याशा आपल्या रोजच्या आपण कॅनमध्ये जे तेलाची छोटीशी अशी पळी ठेवतो तेवढी एक पळीभर तेल टाकून घ्यायचं आणि मस्त एकदा आणखीन डबल मिक्सरला फिरून घ्यायचं. हे पहा, किती मस्त आपल्या या मसाल्याला कलर आलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्सरमधला काढून घेतलेला आहे, मिक्सरच्या भांड्यात दळून घेतला होता ते. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. कोणची पण तुम्ही रस्सा भाजी करा त्या टाईमला एवढा उपयुक्त येणार आहे आपला खोबरं आणि कांद्याचा मसाला आहे. असा जर मसाला असेल तर रस्सा भाजी असो ना कोणची पण आपल्याला जे आवडेल त्या भाजीला एवढा मस्त मसाला आहे हे. आणि भाजी पण खूप झटकन झटपट तयार होते आपली ही भाजी. हे पहा, मस्तपैकी असा गोळा तयार करून आपण ठेवून द्यायचा किंवा असंच आपण एका भरून डब्यामध्ये ठेवून दिला तरी पण चालतो. पहा माझ्या हाताला पण कलर किती मस्त येत आहे या मसाल्याचा. आपण याच्यामध्ये कांदा वगैरे टाकल्यानं खूपच छान वास येत आहे लसणाचा. ते यूट्यूब फॅमिली व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Rani Dahiphale रे रेसिपी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घेतलं न घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मस्त असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. पहा किती मस्त आपले असे दोन कांदा खोबऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत मसाल्याचे. आपल्याला पोहे खायचे दोन तीन चम्मच जरी टाकले तर आपल्याला चटकन भाजी तयार होते आपली. असा मसाला करून ठेवायचा घरामध्ये, खूपच चटकन आपली भाजी तयार होऊन जाते. आणि फ्रीजमध्ये याला ठेवायची गरज नाही, बिगर फ्रीजचं हे दोन अडीच महिने सहज मसाला हे टिकतो. याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे. आणि जसं जसं हे आपण ब हवाबंद डब्यामध्ये हे गोळे ठेवले की या गोळ्याला ॲटोमॅटिक खोबऱ्याच्या ह्यानं तेल सुटतं. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही मला यूट्यूब फॅमिली सांगत जा, छान छान कमेंट करत जा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.